मिलिंद नगर सोलापूर येथे दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी संडे धम्म संस्कार स्कूलचा तिसरा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. त्यावेळी आयुष्यमती दीपाली काळे मॅडम डी सी पी सोलापूर कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या, तर मार्गदर्शक म्हणून सोलापूर विद्यापीठाचे प्राध्यापक घुमरे सर यांनी काम पाहिले. तसेच कार्यक्रमाचे आयोजक नीता आबुटे मॅडम, जनार्दन मोरे सर, दीपक आवाड, अविनाश कांबळे, दिनेश गायकवाड, फडतरे साहेब हे उपस्थित होते. या कार्यक्रमात खास करून मोडनिंब येथील पाली भाषा शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचे कौतुक करण्यात आले. अनुष्का ओहोळ, अस्मिता ओहोळ, हर्षदा ओहोळ, इच्छा कांबळे, रोशनी वाघमारे यांना पाली भाषा व धम्मलिपी बोलता व लिहिता येत असल्याने दीपाली काळे मॅडम, डी सी पी सोलापूर, घुमरे sir यांनी विद्यार्थिनींचा गुणगौरव केला. मोडनिंब येथे पाली भाषेचा वर्ग दर रविवारी नियमितपणे चालवण्यात येत असल्याने प्राध्यापक घुमरे सरांनी पाली भाषा धम्मप्रचारक सन्मान चिन्ह देऊन आयु संदीप शिंदे सर व आयु गौतम भाऊ ओहोळ यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर औदुंबर मस्के, सुधाकर शिंदे, कांबळे, दयानंद भालशंकर, अशोक वाघमारे, श्रीकांत लोंढे, पवन भालेराव, जी टी गायकवाड, शारदाताई गजभिये, सुवर्णा वाघमारे, पल्लवी सुरवसे उपस्थित होत्या. कार्यक्रमाची सांगता त्रिशरण पंचशिला करून घेण्यात आली.